हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. गुड मॉर्निंग म्हणजे आता 10:30 11 वाजले. तर
तुझा पेरू खाल्ला सगळा.
<laughs> पेरू गावला होता एक, ती खात खात चाललो होतो. ह्यांनी इकडं सगळं फणून काढलं. कुठं दिसतात काही मला तर उजेडात काय दिसणार. चालले तर घरी, म्हणजे आम्ही चाललोय घरी सगळेच.
बघत्यात माघारी.
जेवायचे, भूक लागली आहे. लवकर आलो होतो सकाळी. बांध असं खुरापलं. आता मोहर आल्यावर लक्षातच आलं नाही. काम करताना व्हिडिओ काढायचं लक्षात राही नाही आणि काम करून झाल्यावर मग व्हिडिओ काढायचं देण्यात येतंय. कारण कामाच्या नादात काय व्हिडिओ काढायचा म्हणलं की त्याच्यात 15-20 मिनटं मोडतात आणि ही लगेच कालवा करतात, आधी काम कर, आधी काम कर. त्याच्यामुळं जी मेन काम आहे ती दाखवतच येई नाही तुम्हाला. तर असू द्या, बांधाचं गावात काढायचं चाललंय, म्हणजे बांध खुरपायचं चाललंय. आणि मधलं त्यांनी एकदम चकाचक करून टाकलं, खणून काढलंय.
आणि कोणाचं बांध करणार?
हा.
बांध तो करते.
<laughs> पोखराय जोगं काय नाही ते. ही आता इकडंच आपलाच बांध दिसतोय सगळं. टेजिंगच्या लाईनीत आहे ना ती सगळं बांधाचं त्यांनी त्यांचं हे करून घेतलंय. मधलं राहिलंय आणि खुरपायचं. बेड चांगलं गवत वाढायला लागलंय आता. तुम्हाला दिसत असेल इकडं आता, दिसतंय का? असं मधनं फणलंय ते एकदम चकाचक दिसायला लागलंय. दिसतंय का पण तुम्हाला? मी मोबाईल धरलाय. गवत वाढायला लागलंय थोडं थोडं म्हणलं तरी हो का कसलं आलंय बेडला गवत. आणि ही मी लावलेला लसूण थोडासा खुरपायचा राहिलाय. एक लाईन अख्खीच राहिली खुरपायची थोडासा म्हणलं तरी. हे हो का असा आलाय लसूण.
काय बडला बी मध्ये राहिले थोडं.
हम्म?
बडला बी राहिले.
हा, तिथं वाईस हराळी होती त्याच्यामुळं खुरापलं नव्हतं ते. काय तेवढासा सुटका राहिलाय थोडा.
लसूण खुरपावं लागेल आधी.
इकडलं हो का, हे दोन बेड खुरापले चकाचक एकदम कसं दिसतात बघा. हे एक इकडलं व्हायचं उगावलंच नाही, इकडं ड्रिप नव्हती त्याच्यामुळे पाणी नव्हतं. हो का, इकडचा बांध दाखवते तुम्हाला. हा, ही बांध स्वच्छ केलाय, कसं काय दिसतोय बघा. तरी तिथली काटाडी वाईस काढायची राहिली आहे. काय म्हणतात त्याला?
हा, बाबा. बाबा.
बाबळ, बाबळ तोडायची राहिली आहे. नाही तर एकदम चकाचक करून टाकलंय आता सगळं. आता मधलं खुरपायचं, मधलं व्हायचं उराकतं, कडचं उरकत नाही. त्याच्यामुळं म्हणलं अगोदर कडचं काढून घ्यावं. असू द्या, चला, भूक लागली आहे, जेवण करायला चाललोय घरी आता.
पोरांना आणायचं.
हो, पोरांना आणायचं अजून. आज सकाळची शाळा, ते आहेत आता घरी, त्यांना गाडी लावते आणायला. असू द्या, बघा कसा वाटला व्हिडिओ.